A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर विधानसभा मतदारसंघातील पिंपळगाव कोंझिरा गावात स्टिंग या कॅफेनयुक्त शीतपेयाचे व्यसन चढू लागले आहे. इयत्ता पहिली ते चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपासून तरुणाईपर्यंत मोठ्या प्रमाणावर स्टिंगचे सेवन होत असल्याचे चित्र सध्या गावात दिसत आहे. स्टिंग पिणे हा आमचा धर्म आहे, तो आम्ही जपणारच, अशा प्रकारची भाषा लहान मुले खुलेआम बोलत असल्याने पालकांची चिंता अधिकच वाढली आहे. या परिस्थितीकडे लक्ष वेधत विधान परिषदेचे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला आहे. मात्र अद्याप यावर ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. पालकांची वाढली चिंता. पोटाची खळगी भरण्यासाठी दिवसभर मोलमजुरी करणारे ग्रामीण भागातील पालक आपल्या मुलांना खाऊसाठी जे पैसे देतात, त्यातून मुले स्टिंगसारखी पेय खरेदी करताना दिसत आहेत. त्यामुळे मुलांच्या आरोग्याबरोबरच त्यांच्या मानसिकतेवरही वाईट परिणाम होत आहे. दुकानदारांची अडचण. दुकानदार सांगतात, शासन वारंवार गुटखा, मसाले, सिगारेट यावर बंदी आणते, पण ग्रामीण भागात आमच्या दुकानांची कमाई स्टिंगसारख्या पेयावरच चालते. जर सरकारने हेही बंद केले तर आम्ही काय करायचं, अशी प्रतिक्रिया दुकानदार देत आहेत. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.